सर, आपली ओळख सांगता?
नमस्ते, मी संतोष कुमार बाबुराव नलोडे, प्राथमिक शिक्षक, जिल्हा परिषद शाळा बाप्पामाळा, वायफळे, तालुका तासगाव या ठिकाणी सध्या कार्यरत आहे.
तुमचं फॅमिली बॅकग्राऊंड काय आहे?
माझं फॅमिली बॅकग्राऊंड म्हणजे माझे वडील आर्मीत होते. ते 1987ला रिटायर झाले आणि त्यांनी सुरुवातीला ते रिटायर झाल्यानंतर शेतीचा व्यवसाय त्यांनी चालू केला. अगदी 10 गुंठे द्राक्षबाग सुरुवातीला होती. तर ती सुरुवातीला आम्ही लोकल मार्केट म्हणून करायचो आणि नंतरच्या कालावधीमध्ये मी त्यावेळी शाळा शिकत होतो. नंतरच्या कालावधीमध्ये माझं शिक्षण चालू होतं आणि मी द्राक्षबागेत त्यांच्याबरोबर फिरत असताना मला द्राक्षबागेविषयी माहिती होऊ लागली. वडिलांनी बाग लोकल मार्केट अतिशय चांगल्या प्रकारे केला, चांगले पैसे कमवले आणि त्या येणाऱ्या पैशातून त्यांनी जमीन, जास्तीत जास्त जमीन विकत घेण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि नंतर आम्ही हळूहळू बाग वाढवत गेलो. त्यानंतर माझा भाऊ अनिल बाबुराव नलोडे हा दहावी झाल्यानंतर तो शेतीमध्येच काम करू लागला आणि दहावी झाल्यानंतर मी माझं शिक्षण पुढे 12वी करून D.Ed पूर्ण केलं, ग्रॅज्युएशन पूर्ण केलं आणि मी चांगल्या शिक्षकाची नोकरी लागलो आणि तिथून पुढचा प्रवास हा द्राक्षबाग वाढवणे आणि नोकरी असा चालू झाला. वडील अतिशय चांगल्या पद्धतीनं माझ्या भावाला सहकार्य करायचे. शेतीतून जास्तीत जास्त त्यांनी उत्पन्न मिळवलं आणि येणाऱ्या पैशातून त्यांनी अतिशय प्रगती केली. मी नोकरीमध्ये जे कमवू शकत नाही ते माझ्या भावाने शेतीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने कमवलेलं आहे. त्यामुळे माझा एक संदेश राहील की कोणत्याही शेतकऱ्यानं मनामध्ये विचार आणू नये की द्राक्षबागेमध्ये काही मिळत नाही. अतिशय तो चुकीचा समज आहे. तर इथून पुढच्या काळामध्ये मनामध्ये पॉझिटिव्ह थिंकिंग विचार आणून जर शेती आमच्या कुटुंबासारखी जर चांगल्या पद्धतीने केली तर करोडो रुपयाची संपत्तीसुद्धा आम्ही कमवू शकलो आहे. आणि याच आधारावर आम्ही शेतीच्या असल्यामुळंच, द्राक्षबाग असल्यामुळंच आम्ही चांगल्या प्रकारची प्रगती केलेली आहे.
सर, आता बऱ्याच जणांचं सांगली जिल्ह्यामध्ये पर्टिक्युलरली जर बघितलं तर बऱ्याच शेतकऱ्यांचं मत असं पडते की आता द्राक्ष शेतीची अधोगती सुरू झालेली आहे आणि ही काय परवडत नाही शेती.
हां, आता खरं सांगायचं म्हटलं,
तुम्ही कुठल्या पद्धतीनं ह्यामध्ये सक्सेस मिळवलं?
आता खरं सांगायचं जर म्हटलं तर आत्ताचे जे शेतकरी आहेत ते कुणाच तर ऐकून दुसऱ्याचं ऐकायचं आणि ठरवायचं की बागेत नफा नाही, बाग काढायचा निर्णय घेतात. अतिशय चुकीचं आहे. आज आमची जास्तीत जास्त प्रगती OASIS agro consultancy Anil Metre sir यांच्या मार्गदर्शनाखाली ज्या वेळेपासून आम्ही द्राक्षबागा करू लागलो तेव्हापासून आमची प्रगती होत चालली. म्हणजे आमच्या उत्पादनामध्ये चांगल्या पद्धतीची वाढ झालेली आहे आणि एक्सपोर्टमध्ये हाय क्वालिटीचा माल चांगला तयार झाल्यामुळं त्या मार्केटमध्ये सुद्धा व्यापारी आज आमचं चांगला शेतकरी म्हणून निर्णय घेतात की हा शेतकरी खरोखर चांगला आहे. आणि ते म्हणतात इतर शेतकऱ्यांनासुद्धा की असा तुम्ही माल तयार करा जेणेकरून युरोप मार्केटमध्ये आपल्या इंडियाचं नाव चांगलं तयार होईल.
साधारणपणे OASIS agro consultancy बरोबर किती वर्षापासून तुम्ही जॉईन आहे?
साधारणपणे गेल्या 15 वर्षामध्ये OASIS agro consultancy बरोबर आम्ही जॉईन झालो. त्याच्या अगोदर आमच्या द्राक्षबागेमध्ये अनेक प्रॉब्लेम्स यायचे.
कधी बुरी यायची, कधी मिलीबग यायचा, अशा अनेक अडचणी यायच्या, कधी फुगवणच व्हायची नाही, कधी शुगर यायची नाही, अशा अनेक अडचणी येत असल्यामुळं आमचा द्राक्ष माल त्यावेळी नाकारला जायचा. पण आम्ही ज्यावेळी OASIS AGRO consultancy बरोबर आम्ही ज्यावेळी काम चालू केलं त्या दिवसापासून, त्यावेळेपासून आमच्या द्राक्ष बागेमध्ये चांगली प्रगती झालेली आहे. माल अतिशय चांगल्या क्वालिटीचा, किपिंग क्वालिटी चांगल्या दर्जाची असते. त्यामुळं आमच्या इथल्या काही शेतकऱ्यांचे ज्यांच्या वर्षा ॲग्रोची उत्पादने वापरतात आणि OASIS AGRO consultancy घेतात, असे शेतकरी चांगल्या पद्धतीने उत्पादन घेत आहेत, त्यांनी चांगलं कमवलेलं आहे.
शिक्षण घेऊन ह्या क्षेत्रामध्ये उतरला, शिक्षकी पेशामध्ये उतरला, तुमचं एज्युकेशन बऱ्यापैकी झालेलं आहे, तुमचं वाचन बऱ्यापैकी असेल. सध्या जी द्राक्ष शेतीची किंवा इतर शेतीची सुद्धा परिस्थिती आहे की याच्यामध्ये जे शेतकरी आहेत त्यांचं ॲक्च्युली सायन्सचं नॉलेज जे कमी आहे किंवा सायन्सचा अभ्यास कमी आहे, त्याच्यामुळं ह्या शेतीमध्ये नुकसान होतं आहे असं तुम्हाला वाटतंय का?
100% नुकसान होते. शेतकऱ्यांना जरी समजा शिक्षण कमी असेल एखाद्या शेतकऱ्याचं, तरी त्या शेतकऱ्याने चांगल्या मार्गदर्शकाचे जर हाताखाली काम केलं, चांगले कन्सल्टंट पाहिजेत. नाहीतर रोज एक नवीन कन्सल्टंट तयार होतोय, हे करा ते करा म्हणून सांगतोय, त्याच्या स्वार्थासाठी ही खतं वापरा ती वापरा आणि खर्चाचा बोजा वाढवून ठेवतो. त्यामुळे काय होतं तर शेतकरी खड्ड्यात जातो 100%. तर कन्सल्टंट आपला कसा पाहिजे, त्याची निवड कशी करायची, त्या शेतकऱ्यानं प्रत्यक्ष माहिती घेऊन तो कन्सल्टंट निवडावा. आणि भविष्यामध्ये जर आपण चांगल्या कन्सल्टन्सीवर जर काम केलं, जी कन्सल्टन्सी अशी पाहिजे की ती शेतकऱ्याला गोत्यात आणणारी नसावी, शेतकरी टिकला पाहिजे, तरच इथून पुढच्या भविष्यामध्ये आपल्या देशाचाही विकास होईल, अन्यथा सगळा देशसुद्धा कोलॅप्स होऊ शकतो. म्हणून शेतकरी टिकला पाहिजे. आम्ही त्या शेतकऱ्यांच्या सगळ्या पाठीशी उभे आहोतच आम्हीसुद्धा, पण आपले अनिल मेत्रे सरांसारखे जर कन्सल्टंट असतील तर 100% अजिबात अडचणीत आम्ही आलेलो नाही आणि इतरही कोण येणार नाहीत याची आम्हाला खात्री आहे.
मागच्या 12-15 वर्षांमध्ये तुम्ही OASIS AGRO कन्सल्टन्सीबरोबर काम करताय, तुम्हाला या दरम्यान कधी असं वाटलं का की आता ह्या कन्सल्टन्सीला सोडून आपण इतर कन्सल्टंट किंवा इतर मार्गाचा अवलंब करावा, असं कधी वाटलं का मध्ये तुम्हाला?
हां हां मुद्दा बरोबर आहे. एक वर्ष आमच्या डोक्यात तसा विचार आला की थोडंसं म्हटलं बघूया चेंजेस करून, OASIS AGROला सोडूया, अनिल दादाचं ऐकायचं नाही, स्वतःच आपण करूया. त्या वर्षी आम्ही लॉसमध्ये गेलो की जी काय पाहिजे होती आम्हाला एकही बागेसाठी जी काही किपिंग क्वालिटी असेल जमली नाही, क्वालिटी चांगली जुळली नाही. कुणाला न बोलता अगदी अनिल मेत्रे सरांनासुद्धा आम्ही बोललो नाही. आम्ही पुन्हा गुपचूप काही न बोलता त्यांच्या कन्सल्टन्सी ऑटोमॅटिकली जॉईन होऊन आज आम्ही अतिशय चांगल्या प्रकारची उत्पादनं घेतोय.
ही द्राक्ष शेतीमध्ये जी काही ठराविक कुटुंब असे आहेत की जे द्राक्ष शेतीमध्ये सुद्धा त्यांच्या कुटुंबाचं जे उदरनिर्वाह आहे तो ॲक्च्युली सिटीमध्ये राहणारे जी लोक आहेत त्यांच्या लाईफस्टाईलनुसार करतायत.
असं तुम्हाला वाटतंय का की ह्या लाईफस्टाईलनं सुद्धा, सिटीत राहणाऱ्या लोकांच्या लाईफस्टाईलनं सुद्धा आपण इथं द्राक्ष शेतीमध्ये राहून ती लाईफस्टाईल आपण अवलंबू शकतो असं वाटतंय?
वाटतं, 100% बरोबर आहे. कारण आजची जर परिस्थिती बघितली, जो विज्ञानाचा आधार घेऊन चांगल्या कन्सल्टंटच्या मार्गदर्शनाखाली जो शेती करतोय, चांगल्या एक्सपोर्टरला माल देतोय, चांगला रेट मिळवतोय, असा शेतकरी सिटीतल्या क्लास 1 अधिकाऱ्याला लाजवेल अशा पद्धतीच्या राहणीमानामध्ये सुद्धा राहून तो अगदी खेडेगावात सुद्धा चांगल्या पद्धतीने राहू शकतो. याचं उदाहरण म्हणजे आमचं कुटुंब आहेच.
हे बघा सर, की सध्या एक प्रॉब्लेम झाला आहे शेतकरी कुटुंबामध्ये की शेतकऱ्याच्या मुलाला मुली द्यायला कोण तयार नाही आणि सगळीकडे चर्चा आहे की शेतकऱ्याला मुलगी द्यायची नाही.
आता आज जर प्रत्येक समाजात बघितलं तर मराठा समाजात जास्तीत जास्त शेती करतात एक समज आहे डोक्यात. पण हा शेतकरी इथला जर विचार केला तर त्याचं उत्पन्न वार्षिक जर आपण बघितलं, त्यामध्ये त्याचा जर मंथली पगार बघितला तसा काढून, तर तो क्लास 1 अधिकाऱ्यापेक्षा जास्त होतो आणि प्रामाणिकपणाने त्याला पैसे मिळतात आणि तो कोणाचाही गुलाम, चाकर, नोकर असा होत नाही. म्हणून शेतकऱ्या सगळ्यांचा राजा आहे. म्हणून शेतकऱ्याला मुली द्यायला इथून पुढे कुणी तीळ मात्र शंका नाही मला. जर मुलगा चांगला असेल, शेती करत असेल, चांगले उत्पादन चांगले घेत असेल, द्राक्ष शेतीचं असू दे किंवा अन्य कुठली शेती असू दे, तर त्या मुलाला मुलगी द्यायला कुणीही मागं पुढे बघू नये.
नाही, पण याच्यामध्ये पैसा दिसला पाहिजे ना.
कारण
जर का द्राक्ष शेतीमध्ये पैसा दाखवायचा असेल तर तुम्ही द्राक्ष शेती करताना कुठल्या कुठल्या मार्गाचा अवलंब करायला पाहिजे?
100% द्राक्ष शेती करत असताना अभ्यास करून आपण रोजच्या रोज दररोज, आता मी शिक्षक असून सुद्धा आज पहिलीच्या वर्गाला काय शिकवायचे, दुसरील्या वर्गाला काय शिकवायचं याचं पहिल्यांदा नियोजन करतो आणि त्यानुसारच आम्ही अध्यापन करत असतो. तशाच पद्धतीनं ज्या काही चुका होतात त्या त्रुटी दूर करून शेतकऱ्यांनी स्वतः चांगला अभ्यास करून आपल्या बागेमध्ये काही कमतरता आहे बघून माती टेस्टिंग केलं पाहिजे, पाणी टेस्टिंग केलं पाहिजे, पानदेठ पृथक्करण केलं पाहिजे. म्हणजे आपल्या द्राक्ष बागेमध्ये काय प्रॉब्लेम्स आहेत ते आपल्याला कळतील आणि त्यानुसार योग्य ते नियोजन करून त्या दृष्टीने आपल्याला उपाय करता येतील.
धन्यवाद sir.
Thank you.